सर्व बंधू भगिनींना, ज्येष्ठ नागरिकांना, लहान मुलांना मी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. पुणे महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही सर्व उमेदवार या ठिकाणी प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित आहोत. आत्ता ज्यांनी भाषण केलं आमचे ज्येष्ठ सहकारी बाबुराप्पा चांदेरे, या ठिकाणी उपस्थित पार्वती निमन, त्यानंतर गायत्रीताई निमन, मंचावर उपस्थित समीर भाऊ चांदेरे, या ठिकाणी आपल्या मोहननगर व आजूबाजूच्या सोसायटीतील सर्व चेअरमन व सेक्रेटरी बंधू आणि भगिनींनो, आता मी बाबूराप्पांचं भाषण त्या ठिकाणी ऐकत होतो. ज्या तळमळीने ते या ठिकाणी बोलत होते ते आपण सर्व आपण सर्वजण कान लावून ऐकत होता. जेव्हा माणूस एवढ्या हक्काने आणि तळमळीने बोलतो, कारण त्याने या ठिकाणी काम केलेलं असतं. ज्याने काम केलंय तोच ठामपणे या ठिकाणी येऊन बोलू शकतो, दुसरं कोणाचं या ठिकाणी येऊन बोलायचं काम नाही. मोहननगर परिसर गेल्या अनेक वर्षांपासून या भागामधली एक मोठी सोसायटी आहे की जी अशी सुसज्ज आहे. या सोसायटीचे स्वतंत्र रस्ते, स्वतंत्र स्ट्रीट लाईट, स्वतंत्र अम्युनिटी असलेली एक मोठी सोसायटी आहे. मागील पाच सात वर्षात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोकांनी बिल्डिंग्स बांधल्या आणि अनेक लोकांनी या ठिकाणी फ्लॅट्स घेतले. आज आपण पाहताय बाणेर बालेवाडीमध्ये जर आपण राहतोय असं कोणाला सांगितलं तर निश्चितपणे आपल्याला ते सांगताना सुद्धा अभिमान वाटतो की आपण बाणेरमध्ये राहतोय, बालेवाडीमध्ये राहतो. वाटतो का नाही? खरं सांगा, वाटतो का नाही? समस्या थोड्याफार असतात इकडं तिकडं, पण तो आत्मविश्वास आणि तुम्ही जेव्हा सांगता की आम्ही बाणेरमध्ये राहतोय, मोहननगरमध्ये राहतोय, तेव्हा समोरचा व्यक्ती तुमच्याकडे कसा पाहतो? निश्चितच ना त्याला असं वाटतं, हेवा वाटतो आपला, बरोबर का नाही ताई? त्यामुळं पुणे शहरातील एक चांगला भाग, या पश्चिम पुणे शहराचा खऱ्या अर्थाने प्रवेशद्वार असणारा आपला बाणेर बालेवाडी हा परिसर आहे. आज अनेक लोकांची स्वप्न आहे की या भागामध्ये आपलं घर असावं, पण हा भाग सुसज्ज एकदम चांगला, या ठिकाणी कुठली झोपडपट्टी नाही, अतिक्रमण जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के कुठले अतिक्रमण नाहीये, बेकायदेशीर बांधकाम नाहीये, लॉ अँड ऑर्डर चांगले आहे, कुठल्या प्रकारची गुन्हेगारी पार्श्वभूमी या भागामधले, कुठल्या तरी वृत्तीचे लोक या भागामध्ये नाहीये, कुठली महिला भगिनी या ठिकाणी रात्रीच्या वेळेला त्या ठिकाणी सुरक्षित बाहेर जाऊ शकते, येऊ शकते. हे सगळं कशामुळं? तर तुम्ही इथून मागच्या काळामध्ये जे मतदान केलं, बाबूराप्पा चांदेरे असतील किंवा मी असेल, आम्ही या भागामध्ये हे चांगलं वातावरण ठेवण्याचा कायम प्रयत्न केला.
आम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये निश्चित होतो, पण आमच्या दोघांमध्ये स्पर्धा कायम तुम्ही पाहिली, ती स्पर्धा होती विकासाची. तुम्ही जास्त काम करता का मी जास्त काम करतो, तुम्ही आधी करता का मी आधी करतो, आणि ही स्पर्धा पाहिजे. आणि ही स्पर्धा खऱ्या अर्थाने या भागाच्या विकासासाठी गरजेची आहे. माझं काम गेल्या अकरा वर्षापासून तुम्ही पाहताय, नगरसेवक व्हायच्या अगोदरचं काम, नगरसेवक झाल्यानंतरचं काम आणि आता नगरसेवकची मुदत संपल्यानंतरचं काम. या बाणेरवाडीच्या ज्या पाणी प्रश्नासाठी झटणारा एकमेव कार्यकर्ता तुम्हाला माहिती आहे, रस्त्यावरती आंदोलन करणारा कार्यकर्ता, रस्ता रोको केलं, आंदोलन केलं, उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल केली, उच्च न्यायालयाने निकाल दिला की आठ महिने बांधकाम थांबवा जोपर्यंत या भागाचा पाणी प्रश्न सॉल्व्ह होत नाही. आज आहे पाणी प्रश्न इथं? आज एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोकसंख्या वाढली, तुमच्या नजरेत सगळी लोक या भागात वाढली. एक लाख छप्पन हजार पेक्षा जास्त मतदान असणारा पुणे शहरातील नाही संपूर्ण महाराष्ट्रातील एक नंबरचा प्रभाग आपला आहे आणि हा विकासासाठी सुद्धा एक नंबरला ठेवायची जबाबदारी आपली आहे. तुम्ही मतदान करता, आम्ही निवडून येतो, पण खऱ्या अर्थाने या भागाचा विकास करण्याची जबाबदारी तुमची आणि आमची आहे. आम्ही केवळ नगरसेवक झालो म्हणजे विकास करू शकत नाही. या भागातले नागरिक सजग झाले पाहिजे असं मला वाटतं. मिशन निर्मल अंतर्गत शंभर किलोमीटर साफसफाई करणारा मी एकमेव कार्यकर्ता आहे. शंभर दिवसामध्ये शंभर किलोमीटर, एक गल्ली एक रस्ता त्या ठिकाणी ठेवला नाही. ट्रॅफिकच्या वार्डात चार वर्ष आले तुम्ही पाहताय, तुमचा मौल्यवान वेळ वाचवण्याचं मी निश्चितपणे काम केलं. मला माहिती आहे ती कायमस्वरूपीची तरतूद नाहीये. येणाऱ्या काळामध्ये या भागातले मोठ्या प्रमाणात रस्ते आपल्याला विकसित करायचे. नॅशनल हायवेच्या बाजूने सर्व रस्ते महानगरपालिकेच्या हद्दीतले बारा मीटर रस्ते त्या ठिकाणी विकसित करायचे. त्या ठिकाणी बिटवाई चौकातला तुमचा कायमचा प्रश्न त्या ठिकाणी विकसित करायचा आहे. हे प्रश्न ड्रेनेजचा प्रश्न सोडवायचा आहे. पण हे सर्व कधी? कारण चार वर्ष झाले आम्हाला निवडणुका झाल्या नाही, आमच्या हातामध्ये कुठला निधी नाहीये. आणि ज्यांच्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलो होतो मतदान मागायला, ते मतदान घेतलं, निवडून आले आणि आता मुंबईला जाऊन बसतात. बरोबर का नाही? ही आता बोलायची वेळ आलेली आहे, कारण तुम्ही स्वतःही काम करायचं नाही आणि जो कार्यकर्ता खाली काम करतोय त्याला संपवायचा, घात घालायचा. हे कुठलं राजकारण? माझं नशीब म्हणून मला अजितदादा भेटले, नाही तर माझी राजकीय जीवनातली हत्या झाली असती. बंधूंनो, काय केलं मी चुकीचं? अकरा वर्ष प्रामाणिकपणे झटलं या भागासाठी. कुठलाही विषय असो, मोठा पाऊस झाला तरी त्या ठिकाणी उपस्थित. बाणेरवाडीचे दोन कार्यालय सर्व जनतेसाठी कायम खुली आहेत. दहा ते पंधरा लोक तुमच्या सेवेत कायम त्या ठिकाणी हजर आहेत. कितीतरी लोकांनी या ठिकाणी आधार कार्ड काढून घेतले. किती लोकांनी आधार कार्ड काढले सांगा माझ्या ऑफिसमध्ये? लहान मुलांचे पॅन कार्ड असेल, लसीकरणाचा विषय असेल. खरं तर ही माझी जबाबदारी आहे, मी काय करतो म्हणून काय असं मोठं नाही, पण एक मुळात रक्तामध्ये समाजकारण आहे आणि तो समाजकारणाचा वारसा कधी थांबू शकत नाही, पदावर असू किंवा नसू.
आज या ठिकाणी आम्ही सर्व उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहे. गेल्या अनेक वर्षांपासून चांदेरे परिवार सुद्धा या भागामध्ये काम करत आहे. समीर चांदेरेंचं सुद्धा असेल, किरण चांदेरे असेल, तुमच्या प्रत्येक सुख दुःखात मगाशी सांगितलं की कोणाचं काय दुःखात निधन झालं तरी त्यांचा फोन येतो. ही आपुलकी, ही जिव्हाळा हा महत्वाचा आहे. समस्या येत राहतील, समस्या सोडवल्या जातील, पण एक लोकप्रतिनिधी आणि इथले नागरिक यांचा मधला हा जिव्हाळा हा निश्चितपणे या भागाच्या विकासासाठी काम येणार आहे. आज आपल्याला हा प्रभाग संपूर्ण पुणे शहरातील एक नंबर नव्हे, ते महाराष्ट्रातला एक नंबरचा बनवायचा आहे. या भागातले सर्व फुटपाथ नवीन करायचे, या भागातले सर्व रस्ते कॉन्क्रिटीकरण करायचे, या भागातलं पर्यावरण चांगलं राहिलं पाहिजे. मुळा मुठा नदीवरचा मुळा नदीवरचा जो पूल आहे बालेवाडी वाकडचा, तो त्या ठिकाणी आपल्याला ज्यांना आपण मतदान दिलं त्यांना तर तो एक प्रश्न या भागाचा सोडवला आला नाही. एक प्रकल्प त्यांनी दाखवावा. एक हॉस्पिटल बंद पडलेलं आहे ते त्यांना चालू करायला सांगितलं, ते पाच वर्ष त्यांना चालू होईना. एक शाळा झाली पाच वर्षाला धुळकात पडलेली, अक्षरशः बेंच खराब जाऊन गेले, पण गरिबांसाठी ती शाळा ते चालू करू शकले नाही. अतिशय तळमळ होती की अशा प्रकारचं काम जर या भागामध्ये चाललंय, पण जो काम करणार आहे त्यालाच त्रास होतो, ज्याला काम करायचं नाही त्याला काहीच त्रास होणार नाही. आज इथं उपस्थित एवढ्या मोठ्या संख्या ही दाखवते की या भागामध्ये चांदेरेंचं काम, चांदेरे आप्पांचं काम तुम्ही स्वीकारलंय, तुम्ही त्या विचाराला मानून या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. या निवडणुकीमध्ये तुम्ही जे तुमच्यासाठी इथून मागच्या काळामध्ये रस्त्यावरती उभे दिसले, ज्यांच्या माध्यमातून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तुमची कामं झाली, त्या कामाच्या माणसांना निवडून द्या. चांदेरे परिवार असेल, बालवडकर परिवार असेल, स्वतःच्या हिमतीवरती मतदान मागणारा परिवार आहे, स्वतःच्या कर्तृत्वावरती मतदान मागणारा परिवार आहे. प्रत्येक पक्षाची विचारधारा वेगळी असते. मी जरी भारतीय जनता पक्षामध्ये होतो तरी पण मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक होतो, आहे आणि राहणार. या ठिकाणी नरेंद्र मोदींना मी मानणारा कार्यकर्ता आहे, देवेंद्रजींना मानणारा मी कार्यकर्ता आहे. आपले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देवे देवेंद्रजींचं असेल, नरेंद्र मोदींचं त्या ठिकाणी नेतृत्व मान्य केलेलं आहे. त्यामुळे ही निवडणूक काही लोकसभेची नाहीये, ही निवडणूक विधानसभेची नाहीये, ही निवडणूक एका कार्यकर्त्यांची आहे. जो कार्यकर्ता रस्त्यावरती उभा राहून, जनतेमध्ये राहून जनतेची सेवा करतो, जनतेचे दैनंदिन प्रश्न सोडवतो, ती ही निवडणूक आहे. इतर लोक येतील, केवळ पक्षाचे चिन्ह दाखवतील, पक्षाचे नेत्यांचे फोटो दाखवतील आणि आम्हाला मतदान करा. तुम्ही करणार तसं मतदान? अशा प्रकारची लोक पाहिजे तुम्हाला? हात जोडून विनंती करतो, तुमच्या समोरच्या उमेदवाराचं काम बघा. मी तर म्हणत नाही कोणाचं, मी तर नाव पण सांगत नाही. चला, ज्या लोकांची तुम्हाला कामं दिसली त्यांनाच मतदान करा. एवढं म्हणलं तरी आम्हाला माहिती आहे की हे मतदान आम्हालाच होणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चारही उमेदवार या ठिकाणी उपस्थित होते, उपस्थित आहेत. आप्पा त्या ठिकाणी पुढे मिटिंगला गेलेले आहेत. या भागाचा कायापालट करण्याची जबाबदारी आमची आहे. बऱ्याच वेळा तक्रार येते की हायवेच्या बाजूला वेगळं वातावरण आहे आणि हायवेच्या अलीकडे वेगळं वातावरण आहे. पण या जनसमुदायासमोर शब्द देतो आप्पांच्या वतीने, माझ्या वतीने, या दोन्ही उमेदवारांच्या वतीने, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला तो फरक कुठलाही दिसणार नाही असा शब्द या ठिकाणी देतो. जवळपास नऊ वाजून अडतीस मिनिटं झालेले आहेत. घड्याळ चिन्ह जरी आमचं असलं तरी घड्याळाची वेळ आमच्या हातामध्ये नाहीये, त्यामुळं पुढच्या मिटिंगला जायचं आहे. पुढे अनेक नागरिक त्या ठिकाणी वाट बघत आहे. बाबुराव चांदरे पुढे जाऊन आता त्या ठिकाणी बॅटिंग करत आहे. त्यानंतर आता आम्हाला जाऊन त्या ठिकाणी परत बॅटिंग करायची आहे. बीबीएसएमच्या माध्यमातून सुद्धा अतिशय चांगला उपक्रम आमचे बंधू किरण आसन, समीर आसन आणि बाबुराव चांदरेंच्या माध्यमातून त्या ठिकाणी चांगला केलेला आहे. त्या माध्यमातून या भागातील अनेक सोसायटीतले नागरिक, विशेष करून महिला भगिनी माझ्या आपल्या दैनंदिन जीवनातून एक वेगळा वेळ काढून त्या ठिकाणी खेळत आहे. मला वाटतं की उद्याच तो कार्यक्रम आहे. समीर कुठे गेला? उद्या जर्सी वाटप आहे, तर उद्याही त्या ठिकाणी आपण सर्वांनी, आम्ही सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित राहू. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना विनंती करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह घड्याळाचं बटन दाबून चारही उमेदवारांना प्रचंड मतांनी बहु विजय करा, विजय करा, विजय करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.